नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण सध्या बावडा या ठिकाणी आहे. या ठिकाणी संत तुकाराम महाराज पालखीचं या ठिकाणी प्रस्थान झालेलं आहे. आपण हा पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये सध्या आहोत आणि या ठिकाणी अनेक वैष्णव या ठिकाणी भक्तिसागरामध्ये या ठिकाणी स्वतःला त्यांनी वाहून घेतलेलं आहे आणि संत तुकारामांची पालखीचं आगमन या ठिकाणी कशा प्रकारे झालेलं आहे आपण पाहू शकताय. बावड्याच्या पोलीस स्टेशनच्या समोर आपण आहोत आणि या ठिकाणी पालखीचं आगमन झालेलं आहे. पालखीबरोबर असंख्य असे पोलीस प्रशासन, त्याचबरोबर सर्व भक्त या ठिकाणी टाळ मृदंगांच्या गजर करत या पालखीच्या मार्गावरून निघालेले आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय ही पालखी या अशा प्रकारच्या बैलजोडी आणि पूर्ण अशी फुलांची सजावट केलेली ही संत तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी आपल्या समोर आहे आणि अतिशय भव्य दिव्य असं चित्र या ठिकाणी या पालखीचं आपल्याला पाहायला मिळतंय. सतत पाया चालत असे लोकांचा या ठिकाणी प्रवास असतो आणि जवळजवळ वीस एकवीस बावीस दिवसाचा हा प्रवास चालू असतो. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे या ठिकाणी आगमन बावड्याच्या या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या समोर झालेलं आहे आणि अनेक भक्तगण या ठिकाणी दर्शन घेण्याची घाई करीत आहेत. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, बावडा, इंदापूर.